नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रमशाळा परस्पर हस्तांतरण केल्याप्रकरणी वडेट्टीवार व चव्हाण यांच्याविरुद्ध अवमान याचिका दाखल करणार. संस्थेचे अध्यक्ष अशोक कांबळे यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल ट्रस्ट लातूरच्या वतीने लातूर तालुक्यातील कोळपा तांडा येथे चालविण्यात येत असलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रमशाळा परस्पर हस्तांतरण केल्याप्रकरणी महाविकास आघाडी सरकारमधील तत्कालीन मंत्री विजय वडेट्टीवार व नेक्स्टजेन फाउंडेशनचे सचिव शेषराव चव्हाण यांच्या विरोधात न्यायालयात अवमान याचिका दाखल करणार असल्याची माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल ट्रस्टचे अध्यक्ष अशोक कांबळे यांनी आज 8 जुलै रोजी महात्मा गांधी चौकातील रसिका हॉटेल येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली. आश्रमशाळा हस्तांतरण प्रकरणी अधिकारी वर्गाकडून कोणतीही कारवाई केली गेली नसली तरी वडेट्टीवार यांनी केलेली ऑर्डर कायम असल्यामुळे या आदेशाविरुद्ध आपण या खात्याचे विद्यमान मंत्री अतुल सावे यांच्याकडे ही चुकीची ऑर्डर रद्द करण्यात यावी या मागणीचे अपील केले आहे. तसेच चुकीच्या पद्धतीने आश्रमशाळा हडप करण्याचा प्रयत्न करणाऱ्या शेषराव धावाजी चव्हाण, राहणार काटगाव तांडा, तालुका लातूर यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी पोलीस प्रशासनाकडे केल्याचे अशोक कांबळे यांनी सांगितले. आपल्यासोबत आहेत अशोक कांबळे. नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं ते आपण प्रत्यक्ष पाहूयात.
म्हणजे सर्व नियम धाब्यावर बसवून आणि त्या शेषराव चव्हाणच्या संगनमताने ह्यांनी ती शाळा आमची परस्पर लाटलेली आहे. पण माझी एकच शाळा लाटलेली अशी नाही की महाराष्ट्रामध्ये आणखीन शाळा आहेत की ज्या संस्था चालकाच्या परस्पर ह्यांनी लाटलेल्या आहेत. आमचं म्हणणं एवढं आहे की ही झालेली कृती आहे ही चुकीची आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल ट्रस्टचे तुम्ही कोण पदाधिकारी आहात?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल ट्रस्टचा मी संस्थापक सचिव होतो, परंतु आज या संस्थेचा मी अध्यक्ष आहे. या संस्थेचे अध्यक्ष माझे आमदार TM Kamble होते पूर्वी, परंतु ते मयत झालेले आहेत. आणि पुन्हा संस्थेच्या सभासदामध्ये काय वाद होता आमचा व्यक्तिगत, पुन्हा तो वाद आज आमच्या सर्व त्यांच्या घरातले सर्व बैठक त्यांचे सर्व संस्थेचे सभासद एकत्र बसून आमचा एकोप्यानं वाद मिटलेला आहे.
आता तुम्ही काय मागणी केली आहे शासनाकडे?
आता शासनाकडे बुवा ते आमची शाळा आम्हाला परत मिळावी एवढीच मागणी आहे आमची की बुवा ज्या पद्धतीने तुम्ही घेतलेलं आहे, जे आमचं जे झालेलं नुकसान आहे, आज त्या ठिकाणला जो कर्मचारी आहे आज तो कर्मचारी सुद्धा त्या ठिकाणी नाहीत ना, गेले 10 कर्मचारी होते तिथं.
किती वर्ष झालं शाळा त्यांनी ताब्यात घेतली?
दोन वर्ष झालं, परंतु ताब्यात घेतली म्हणजे आणखीन त्यांना दिली नाही साहेब, तुम्हाला सांगतो. परंतु त्याच्यावर विजय वडेट्टीवारचे ऑर्डर असल्यामुळे ती शाळा आम्हाला बी घेता येत नाही ना. आता इथले समाज कल्याण अधिकारी म्हणतात की बाबा वडेट्टीवार साहेबांनी जे केलेले आदेश आहेत ते आदेश तुम्ही कॅन्सल करा.